हा नाही नाही पाणी पिऊन आलो. सभापती महोदय, या चर्चेमध्ये
एक शिंदे साहेब, शिंदे साहेब एक मिनिट, एक फक्त घोषणा आहे. आजच्या ज्या लक्षवेधी आहेत त्या उद्यावर ढकलण्यात आलेल्या आहेत, पुढे ढकलण्यात आले. आज फक्त बिल.
सभापती महोदय सभापती महोदय या चर्चेच्या दरम्यान मी अनेक सूचना मंत्री महोदयांना केला. मी खरं म्हटलं तर सांगताना सिस्टीमच्या बद्दल बोलत होतो. कायदा एखादा होतो, पण तो कायदा झाल्यानंतर तो बदलण्याच्या संदर्भामध्ये फार अडचण होत नाही. एखादा कायदा लगेच बनवण्यासाठी जे कष्ट होतात ते कायद्यामध्ये बदल करण्यासाठी होत नसतात, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून त्या प्रत्येक कायद्याला जो काही धक्का लागलेला आहे, ज्यामुळे धक्का लागलेला आहे, त्या सर्वांच्या गोष्टीचं स्पष्टीकरण या सदनामध्ये होणं गरजेचं होतं आणि ते मी करत आहे. आणि म्हणून या वेगवेगळ्या पद्धतीच्या कामाच्या संदर्भामध्ये विचार करत असताना सभापती महोदय, या असलेल्या सर्व गोष्टीतून आपण माहिती घेतली. मी मगाशी सांगितलं की अशा प्रकारच्या टोळ्या, अशा प्रकारचे कामगार यामुळे एक मानसिकता उद्योगधंद्यामध्ये असेल, एखादी मानसिकता या असलेल्या व्यापार वर्गामध्ये असेल, ती अशी झाली होती की यामध्ये आम्हाला फार मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारचा त्रास होतोय. म्हणून राज्य सरकारकडे त्यांनी मागणी केली असेल की यामध्ये आम्हाला सूट द्यावी. सूट द्यायच्यासाठी हा कायदा करायचा असेल तर त्याला आमचा विरोध आहे. माझं म्हणणं आहे की या असलेल्या कायद्याचा जो काही चुकीच्या पद्धतीने करतो त्याच्यावर कारवाई करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला तर तो योग्य येईल. परंतु मागे चर्चा करताना सर्रास अशाच प्रकारची चर्चा व्हायची, परंतु आता या बिलामध्ये अशा प्रकारच्या चर्चेमधलं कुठलाही कायद्यामध्ये पोलिसांची कारवाई असेल, बाकीच्या कुठल्या गोष्टीच्या अपेक्षा होत्या, त्या कुठल्याही प्रकारची उल्लेख साधा एक ओळीचा सुद्धा आला नाही, हे दुर्दैवाने सांगावं लागतं. म्हणून या असलेल्या कायद्याच्या संदर्भामध्ये आपण खरं सांगितलं की माथे माथाडी कायदा, माथाडी कायद्याच्या मध्ये मूल्य आपण अधिनियम तीन मध्ये अधिक कलम नंबर दोन मध्ये आपण सरळ असा एक उल्लेख केला, कोणतेही काम वरती लिहिलेलं आहे महाराष्ट्र माथाडी हमार इतर श्रमजीवी कामगारांचे अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर या दीर्घ शीर्ष प्रस्तावना संक्षिप्त नाव यासह या संपूर्ण अधिनियमामध्ये श्रमजीवी कामगार हा मजकूर ज्या ज्या ठिकाणी आला असेल त्या त्या ठिकाणी अंग मेहनतीचे काम करणारे कामगार हा मजकूर त्याच्या व्याकरणीकरण फेरफारासह दाखल करण्यात येईल. हे जेव्हा सांगितलं सभापती महोदय, आमचा तिथे संशय आलेला आहे की कायद्याच्या असलेल्या काही त्रुटी ज्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, या एका नावामुळे होत आहे आणि या उल्लेखामुळे मग माथाडी कायद्यातून पळवाट निघत नाही अशा प्रकारची मालकांची आणि व्यापाऱ्यांची अपेक्षा असल्यामुळे यात बदल करण्याचा प्रयत्न होतो का, हा लक्षात आणण्याचा प्रयत्न मी कामगार मंत्री असेल, मी मुख्यमंत्री असेल, आता उपमुख्यमंत्री अजितदादा आहे यांच्या समोर सुद्धा आम्ही सातत्याने मांडलेला आहे. मला वाटतं दादांनी सुद्धा त्यावेळेला माथाडी कामगारांच्या संदर्भामधले निर्णय घेताना मदत करण्याची भूमिका घेतली. मुख्यमंत्री सकाळी भेटले, त्यांनी पण सांगितलं की कुठेही कामगारांच्या कायद्याला कुठल्याही प्रकारचा धक्का न लावता आपला निर्णय घ्यायचा आहे. मग असं जर असेल तर यामध्ये आपण जर लिहिलेलं आहे खंड दोन मधील कोणतेही काम या मजकुराच्या ऐवजी, हे जुने मजकूर होतात त्यामध्ये कोणतंही काम आलं, मग त्यामध्ये बाजारपेठ असेल, त्यामध्ये कंपन्या असेल, त्यामध्ये फॅक्टरी असेल, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं करणारी रेल्वे धक्के असतील, मंडळी असतील, या ठिकाणी काम करणारी मंडळी जी होती या मंडळाच्या मंडळींना आपण कुठलेही काम असलं की त्याला माथाडी ऍक्टचा ज्युरिडिक्शन लागत होता.
नो नो लक्षवेधी, नो लक्षवेधी.
आता यामध्ये आपण बदल काय केला, कोणतेही अंग मेहनतीचे काम हा उल्लेख जो केला, या अंग मेहनतीच्या कामाच्या उल्लेखामुळेच माथाडी कायद्याच्या मूळ कायद्याच्या ढाच्याला धक्का पोचतो असा आम्हाला या ठिकाणी शंका आहे.
दोनशे साठ आहे. रिप्लाय उद्या, रिप्लाय उद्या ना
त्याचा खुलासा मंत्र्यांनी निश्चितपणाने करणं गरजेचं आहे की अशा प्रकारचा निर्णय बदल करताना त्यांचा उद्देश काय होता, त्यांचा नियम काय होता, कुठल्या निकषासाठी कोणत्याही अंगमेहनतीचे कामामध्ये जुन्या कोणत्याही कामामध्ये बदल करून अंगमेहनतीच्या कामाच्या बाबतीमधला उल्लेख केला, त्याचा खुलासा या मला चर्चेच्या माध्यमातून करणं गरजेचं आहे.
बोलायची ना, रिप्लाय तर उद्याच ठेवायला लागेल. कारण बघा आता साडेसहा झाले, बघा आता हे साडेसहा झाले, तुम्ही हे बोलतातच आहे. आता दुर्याची साडेसहा पर्यंत हे बोलतात आता दहा मिनिट. त्याच्यानंतर दरेकर आता यांनी कॉम्पिटिशन केलं ना वेळेची, हा अर्धा तास बोलला म्हणजे मी पस्तीस मिनिटं बोललो, ते पस्तीस मिनिटं बोलले सात वाजले.
आणि या संदर्भामध्ये खंड दोन तीन मध्ये आपण कामावर ठेवलेल्या या मजकुराआधी कोणतेही अंगमेहनतीच्या काम करण्यासाठी असा उल्लेख केलेला आहे.
मग सचिन एक तरी ठीक आहे, ते नॉमिनल आहे, ते दहा मिनिटं बोलतील, टेक्निकली बोलतील. प्रसाद लाड प्रसाद लाड, अभिजित वंजारी, सत्यजित तांबे, निरंजन डावखरे, परेश
या बरोबरच या दोन्ही कामाच्या संदर्भामध्ये आपण जो काय उल्लेख केला, आपण जे काय त्या ठिकाणी बदल केलेला आहे तो बदल या कंपन्यामधल्या अनेक कंपन्यांना मदत करू शकतो अशा प्रकारचा धोका आम्हाला या ठिकाणी वाटतो.
नऊ लोक बोलायचे हॅलो, नऊ मध्ये आपण दहा मिनिटं जरी पकडलं तरी ते एक तास झाला.
त्याचं कारण असं आहे की या राज्यामधल्या अनेक मोठ्या कंपन्या ज्या आहेत त्यामध्ये पेप्सी असेल, त्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या दीपक फर्टिलायझर असेल, अशा प्रकारच्या अनेक कंपन्या ज्या आहेत, अशा बारा ते तेरा कंपन्या, पूर्वी जास्त कंपन्या गेल्या होत्या, पण बारा ते तेरा कंपन्या ह्या सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांनी या माथाडी कायद्याला त्यांना चॅलेंज केलं होतं.
एकदा निरोप द्यायला सांगा ना. नाही नाही त्यांना म्हणा ते मंत्री महोदयांनी ते मंत्र्यांना सांगा ना डायरेक्ट हां, की त्यांना काही अधिकारी परिस्थिती आहे. दोनशे साठवर अजून नऊ लोक किती सात
माथाडी कायद्याला चॅलेंज केल्यानंतर सभापती महोदय, या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने यांचे पूर्णपणाने असलेले एक्झाम्शनचे अर्ज हे फेटाळून लावले आणि ते अर्ज हे मी फार महत्वाचं आहे, मी आता वाटतं कामगार मंत्री आल्यानंतर परत सांगणार आहे, परंतु हे अर्ज करताना सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा होता की कायदा एवढा स्ट्रॉंग आहे, या कायद्याच्या चौकटीतून तुम्हाला हे मान्य करावं लागेल, अशा प्रकारचा निर्णय दिला आणि तो निर्णय झाल्यामुळे यामधून आपल्याला सुटका होत नाही म्हटल्यावर यांनी परत कायद्यातच बदल करावा अशा प्रकारचं षडयंत्र केलेलं असेल आणि मग तशा प्रकारचं मागणी राज्य सरकारच्याकडे करून या कायद्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न होतो का, याचा खुलासा या ठिकाणी कामगार मंत्र्यांनी करणं गरजेचं आहे.
नऊ लोक अजून बोलायचे, ही नऊ लोक बोलायचे, म्हणजे याच्यावर रिप्लाय उद्या सकाळी देऊ स्पेशल सिटिंग यासाठी. हो पाटील साहेब,
सभापती महोदय, बोर्डाची व्याख्या आणि बोर्डाच्या कामकाजाच्या पद्धतीमध्ये सांगत असताना जर आम्ही बघितलं तर तिथे असलेल्या मालकाला असलेली टोळी अधिकाराला मिळायची, त्या टोळीचं काम आणि तो मालक मजुरी बोर्डामध्ये भरायचा, लेवी बोर्डामध्ये भरायचा, हजारो कामगार नव्हे तर लाखो कामगार या ठिकाणी त्यामध्ये ज्युरिडिक्शनमध्ये कव्हर व्हायचे.
तुमाने तुमाने इकडेच या ना.
हे करत असताना सभापती महोदय, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची बोर्ड आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या बोर्डाची व्याख्या आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या बोर्डाचे असलेले अंमलबजावणी करण्यासाठी स्वतंत्र बोर्डाचे कक्ष आहेत आणि या बोर्डाच्या माध्यमातून मग नाशिकला बोर्ड आहे, तिथे मार्केट बऱ्याच आहेत, पुण्याला बोर्ड आहे, अनेक राज्यातल्या अनेक बोर्डामध्ये या कामगारांना संरक्षण देण्याच्या बाबतीमधला निर्णय झाला. आता नाशिकमध्ये तर एक आमची केस चालू आहे, ती केस मला वाटतं आता पंधरा सोळा वर्ष झाली. आता ती केस अशी होती की मध्ये कामगार कायद्यामध्ये बदल झाला म्हणून त्यांनी अख्ख्या मालकांनी, म्हणजे त्या मंडीमध्ये असलेले जे व्यापारी असतात, एजंट, या लोकांनी लेवी आम्हाला लागू शकत नाही म्हणून ती कोर्टात गेले.
हो भाऊ,
पंधरा वीस वर्षाची कोर्टामध्ये एक केस चालू झाली.
परिणयला सांगा बस, मंत्र्यांना ऐकू दे,
ही कोर्टाची केस ज्यावेळेला चालू झाली त्या कोर्टाच्या केसमध्ये अद्यापही निर्णय झाला नाही. कोर्टामध्ये आम्ही गेलो, त्यांनी खालच्या सिव्हिल कोर्टामध्ये एकेकाने स्वतंत्रपणाने एक एक केस टाकली.
सांगा ना.
आता कमीत कमी पाच हजार जर व्यापारी असतील आणि एक एक केस स्वतंत्र टाकत गेले तर मला वाटतं त्याचा निकाल कधी लागेल, त्याचा निकालच लागू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. असे अनेक उदाहरणं आहे की कायद्याची चौकटीतून पळवाट काढण्याचा प्रयत्न ज्यावेळेला होतो त्यावेळेला दुर्दैवाने माथाडी कायदा जर एखाद्या निर्णयामध्ये गेला, त्यातून ह्यांनी सर्वांनी जर सूट घेतली तर राज्यातला माथाडी कायदाच संपुष्टात येऊ शकतो. अशा प्रकारची मी उदाहरण एवढ्यासाठी नाशिकचं दिलं की नाशिकच्या ह्याच्यामध्ये फक्त आपल्याकडं जो पहिला आपण जो शेतकऱ्यांकडून वाराई आणि लोडिंग अनलोडिंग आणि लेवी घेत होतो, तर लेवी शेतकऱ्यांकडून घेऊ नये अशा प्रकारचा एक नियम झाला आणि त्या नियमामुळे मंत्री महोदय या असलेल्या नियमाच्या चौकटीचा आधार घेऊन आम्ही हे देणं लागत नाही अशा प्रकारची कमी निर्णय घेतला. आपल्या कल्पना नसेल, सात हजार माथाडी कामगार आहे, सात हजार, आणि या सात हजार माथाडी कामगारांची लेवी आज गेले पंधरा वर्ष नाही.
हो ताई, दादा बोलत आहेत. ताई, दादा बोलत.
मी अगदी जबाबदारी सांगतो, हे बोर्ड टिकावं म्हणून या माथाडी कामगारांनी स्वतःच्या मजुरीतली दोन टक्के लेवी या बोर्डाला देत आहेत. दोन टक्के लेवी का, तर बोर्ड टिकावं म्हणून. बोर्डाला जर लेवी चालली नाही मग ऍडमिनिस्ट्रेशन चालवणार कसं?
काय तो विषय
म्हणून माथाडी कामगार स्वतःच्या मजुरीमधली लेवी देतो आणि या बोर्डाला सहकार्य करण्याची भूमिका घेतो. ही अशी अनेक उदाहरणं आहेत. या उदाहरणाचा दाखला देत असताना सभापती महोदय, आज या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने जिथं ज्युरिडिक्शन लागत नसेल, मी आताही कबूल करतो, काही ठिकाणी माथाडी कायद्याचं ज्युरिडिक्शन लागत नसेल तिथं कायद्याची अंमलबजावणी करण्याची जबरदस्ती हे खरं म्हटलं तर काम बोर्डाचं आहे.
तुम्हाला
बोर्डाने जरपर्यंत कायदा लागू करत नाही तोपर्यंत त्या कायद्याची अंमलबजावणी करता येतच नाही असा नियम म्हणतो. मग बोर्डाची कायद्याची अंमलबजावणी लागू करण्याच्या बाबतीमधला निर्णय होत नसेल तर त्या बोर्डाला ते लागू करण्याच्या संदर्भात अधिकार असताना सुद्धा जबरदस्ती तिथे मग ती ज्युरिडिक्शन लावायचा प्रयत्न होत असेल तर मला वाटतं तो तो चुकीचा आहे. आणि म्हणून त्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी आपण तुमच्या यंत्रणेवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या यंत्रणेला जबाब त्या ठिकाणी जबाबदारी धरायला प्रयत्न केला तर मग तशा प्रकारची अंमलबजावणी होणार नाही. चुकीची नोंदणी झाली, कायद्यातून त्याला अधिकार मिळाला की तो त्या अधिकाराचा उपयोग हा निश्चितपणाने त्या ठिकाणी असलेल्या यंत्रणेवर करतो आणि मग त्याप्रमाणे मिसमॅनेजमेंट किंवा मिस त्या ठिकाणी अंमलबजावणी होते, अशा प्रकारचं चित्र या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलेलं आहे.
मला माहिती ते बोलले असा कायदा नाही. तर ते ताई ते कायद्यामध्ये असते कारण त्यांनी आपल्याला पण आणलं. तुम्ही एकदा ते बुक मध्ये बघून त्यांना बुक दाखवून द्या.
म्हणून संपूर्ण जबाबदारी देत असताना मी मागेही सांगितलं होतं की निदान नाही नाही चर्चा होणार ते, म्हणून मी मागेही सांगितलं होतं की मागच्या वेळेला मी सांगितलं होतं की या संदर्भामध्ये आपण निदान याच्या संदर्भामधली चर्चा करावी आणि चर्चा करत असताना बोर्डांनी रजिस्ट्रेशन करताना कुठल्या नियमाची अंमलबजावणी केली ती योग्य आहे की अयोग्य आहे याच्या बाबतीमधला माहिती घेणं गरजेचं आहे. ती अयोग्य जर झालेली दिसली असती, एका तरी अधिकाऱ्यावर कारवाई झाली असती तर मला वाटतं ही सिस्टीम सुधारली असती. पण आपण अधिकाऱ्यावर कारवाई न केल्यामुळे, मी अधिकारी सगळे नाहीत, मी प्रथमतः सांगलंय, काही काही लोकांनी असं काम केलेलं आहे, खोटं सांगत नाही, की या बोर्डासाठी अक्षरशः झोकून देऊन काम केलं, हा कायदा टिकावा म्हणून मनापासून काम केलं, कायद्यात सुधारणा व्हावी म्हणून मनापासून काम केलं. काही काही आयुक्त, काही काही कमिशनर, I S ऑफिसरने माथाडीमध्ये किंवा तिथल्या असलेल्या असंघटित कामगारांसाठी, शॉप ॲक्टसाठी, इव्हन बालमजूर कामगारांचा तुम्ही कायदा केला, आमच्याकडे बालमजुरीच्या बाबतीमधला कायदा करताना आता ते पोळ आमचे शैलेंद्र पोळ ते निवृत्त झाले, पण त्यांना पूर्ण स्वतंत्र कक्ष दिलं होतं, ते रात्रंदिवस त्याच्यासाठी काम करत होते आणि ते काम करत असताना जर तुम्ही बघितलं तर बालमजूर कायद्याला बंधन घालण्याच्या संदर्भामधला फार चांगल्या प्रकारचा निर्णय या महाराष्ट्रामध्ये आपल्या काही अधिकाऱ्यांनी करून दाखवला, हे सुद्धा तुम्हाला दुर्लक्षित करता येणार नाही. म्हणजे एखाद्याने मनात आणलं तर वाईट घडू शकतं, एखाद्याने चांगलं केलं तर म्हटलं तर चांगलं होऊ शकतं, पण त्याला कंट्रोल करण्याची भूमिका ही मागच्या कालावधीमध्ये एक तर बोर्ड मेंबरशिप नसल्यामुळे झाली, एक तर बोर्ड मेंबरशिप नसल्यामुळे ते पूर्ण अधिकार दिला, एक तर अशा पद्धतीच्या काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून यूज मिसयूज झाला.
केली केली रिक्वेस्ट, मी अगोदरच केली.
अशा प्रकारचा निर्णय झाल्यामुळे सभापती महोदय या ठिकाणी हे दुर्दैवाने सांगावं लागतं. म्हणून ह्या कायद्याच्या चौकटीतला हा तुमचा कायदा हा प्रामाणिकपणाने आलाय असं तुमचं जे म्हणणं आहे मगापासून, मला शंकेला कारण एवढंच आहे की हा प्रामाणिकपणाने, कारण हा कायदा बनवताना फार कष्ट झालेले आहेत. मी मगाशी सांगितलंय की कोणी कोणी ह्या कायद्याला टिकवण्या, राज्यकर्त्याचा पाठिंबाशिवाय हा कायदा टिकला नसता, परंतु हा कायदा टिकवण्यासाठी जे काही कष्ट केलेलं आहे तो कायदा जर आज आपण थोडासा बदलामध्ये चूक जरा जरी झाली तर अख्ख्या माथाडी चळवळ बरखास्त होऊ शकते, याचं तुम्ही फार गांभीर्याने लक्षात घ्यावं. म्हणून तुम्ही जे काही प्रस्ताव आणलेला आहे त्या प्रस्तावाने तुम्ही सांगताना भूमिका एवढी प्रामाणिकपणाने सांगितली की आम्ही थोडासा बदल केलेला आहे. बा थोडासा बदल त्यांचे तज्ज्ञ वकील जे असतात, तज्ज्ञ वकील ते कोर्टात गेल्यानंतर त्याचा धचा मा करतात आणि मग त्या कायद्यातून चौकटीतून सूट घेतात. आता माथाडी कायदा कुठं लागतो? माथाडी कायदा धक्क्यावर लागतो, माथाडी कामगार मंडईत लागतो, माथाडी कामगार बाजारपेठेत लागतो, माथाडी कामगार कायद्यामध्ये लागतो. आरसीएफ बीआरसीएफ सारख्या मोठमोठ्या काय कंपन्या आहेत, आमच्याकडं दीड दीड हजार दोन दोन हजार कामगार माथाडी म्हणून त्या कंपनीत काम करतात, सातशे सातशे कामगार काम करतात. जर तुम्ही कायद्यात थोडीशी कंपन्यांना सूट दिली तर या कंपनीमधला माथाडी कायदाच रद्द होऊन जाईल, पूर्ण कायदा. आणि समजा आणि आपण तुम्ही काय बोलला, नुसतं कंपनी पुरतं बोललेलं नाही, तुम्ही आस्थापना पण बोललाय. आस्थापना म्हणजे काय होते, not only company, आस्थापना एका मालकाला सुद्धा लागू शकते. उद्या मला वाटलं की नाही माझ्याकडे आहे कामगार, आता मी कन्व्हर बेल्ट लावतो, डायरेक्ट ऑटोमेशन करतो. ऑटोमेशन केल्यानंतर तो कन्व्हर बेल्टनी लावल्यानंतर मग या सर्व गोष्टीतून त्यातून पण तुम्ही त्याला सूट देणार आहात. आपण या बिलामध्ये आणताना असंच सांगायला पाहिजे नव्हतं की जिथं पूर्णपणाने यांत्रिकीकरण असेल, जिथे माथाडी कामगार कामच करत नसेल, जिथे माथाडी कामगारांचा हात पण लागत नसेल, तिथे हा कायदा लागू करण्याच्या संदर्भातली भूमिका मी मान्य करेल. परंतु जिथे आता यांत्रिकीकरण असेल पण तिथे माथाडी कामगार लागतो. आता आमच्याकडे कंपन्या आहेत आरसीएफ मध्ये, आता आपल्या भागातली माणसं आहेत, चेंबूरला आरसीएफ मध्ये आहेत, आता बीपीसीएल एपीसीएल आरसीएफ आहे, सॉरी माथाडी कामगार आहे. जिथे आता आपण जर बघितलं तर गोणी खत तयार होतं, खाली येतं, स्टॅकिंग करतात, त्यानंतर त्याला स्टिचिंग करतात. फक्त ऑटोमॅटिकली पडलेलं असं कन्व्हेअर बेल्टमधून गोण जरी लावली तर तिथे टाकावं लागते, ती गाडीत जाते, तिथे स्टॅकिंग करून थापी व्यवस्थित लावावं लागते. आता जिथे माणसं लागणार नाही तिथे मी समजू शकतो, पण जिथं शिलाई करायला झाल्यानंतर खत तयार झाल्यानंतर तिथं माणूस जो लागतो, आपल्या बायलॉजमध्ये असं आहे की जिथे माथाडी कामगारच्या संदर्भामध्ये मदतीला यांत्रिकीकरण असलं तरी तिथे मदतीला माथाडी कायद्याच्या चौकटीमध्ये तिथे जर स्टॅकिंग, स्टिचिंग, वेईंग वगैरे करणारा असेल, आपल्याकडं फोरक्लिप असते आपल्याकडं. त्यानंतर आता मला सांगा, फोरक्लिप जर असले तर फोरक्लिप एका ठिकाणी असेल तर तो काय डायरेक्ट त्यांच्या प्लेटवर किंवा त्याच्यावर काय गोणी आपोआप रचत नाही, त्याला माणूसच स्टॅकिंग करतो, त्याला फोरक्लिपला मदत करतो. तो गेल्यानंतर ती फोरक्लिप आतमध्ये लावताना भले तिथं पाच माणसं, दहा वीस माणसं लागण्याच्या ऐवजी दोन माणसं लागतात. मग ही दोन माणसं ज्यावेळेला लागतात त्यांना माथाडी ऍक्टमध्ये ज्युरिडिक्शनमध्ये ठेवलं पाहिजे ना. तुमच्या या नवीन तरतुदीमुळे संपूर्णतः कंपन्यामधून आणि जिथं आस्थापना आस्थापना हा विषय मांडला त्या आस्थापनेमध्ये संपूर्णपणाने जिथं ऑटोमेजेशन होईल तिथे हा कायदा एक्झाम्शन होईल. आणि बोर्डाची संख्या मी तुम्ही माथाडी कायदा संपवायला कोणाची गरज लागणार नाही, तुमच्या कायद्याची पण लागणार नाही. पूर्णपणाने बोर्डाची संख्या इथं कमी झाली की आपोआप हा कायदा नेस्तनाबूत होऊन जाईल. आता रेल्वे बोर्ड आहे, रेल्वे बोर्डाची आत्ताची आर्थिक परिस्थिती तुम्ही माहिती घ्या. एक आर सी एफचं त्या ठिकाणी कंपनी आहे, त्याच्यावर रेल्वे बोर्ड चाललंय तुमचं. बाकी रेल्वे धक्क्यामध्ये आहेत, रेल्वे धक्क्यामध्ये काम करणारी मंडळी आहेत, त्यांचं उत्पन्न आणि या बारा बोर्डाचं आर सी एफचं उत्पन्न ते जर बार्गेनिंग केलं तर आर सी एफ रेल्वे बोर्डाच्या माध्यमातून आर सी एफमुळे रेल्वे बोर्ड चाललाय अशी परिस्थिती आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत. आणि म्हणून सभापती महोदय, तुमचा हेतू साफ आहे असं तुम्ही जर म्हणत असाल तर या असलेल्या कोणत्याही अंगमेहनतीच्या कामाला तुम्ही पुढे आपण तशी जोड जर दिली असती आणि सांगितलं असतं की प्रस्तावना अधिनियमातील कलम दोनशे पोट कलम दोन तीन सहा सात अकरा बारा कलम चार एक व तेरा एक तेर तेरा तेरा एक आणि तीन ची व्याख्या बदलण्याचे परिणाम काय होत आहेत त्याचा उल्लेख मगाशी भाईंनी केला. अधिनियमात व्याख्या बदलण्यात कायद्याची व्याप्ती कमी होऊन कायद्याचा उद्देश व हेतू असफल होईल. अनेक उद्योग व कायद्याच्या अंमलबजावणी वगळले जातील. हजारो कामगार बेकार व त्यांचे शोषण होईल. तसेच कायद्याचे संरक्षण मिळण्यात पात्र असलेले लाखो कामगार यापासून वंचित होतील. आता तुम्ही काय दिलेलं आहे, श्रमजीवी कामगारांचे नोकरी व नियमन करणे व नोकऱ्यांच्या अटी शर्ती वगैरे हे पूर्वीचं होतं. यामध्ये आपण काय लिहिलंय की श्रमजीवी कामगार हा त्यातला उल्लेख होता, तो बाजूला काढून तुम्ही अंग मेहनतीचे काम करणारे कामगार हा नवीन उल्लेख केलेला आहे. इथेच खरी मेख आहे.
श्रमजीवी कामगार म्हटल्यानंतर तो श्रम करणारा प्रत्येक ठिकाणचा जो जो कोण असेल त्या ठिकाणी जो श्रम करतो तो कायद्याच्या ज्युरिडिक्शनमध्ये येत होता. आता आपण काय केलेलं आहे? हा नाही, मी सांगतो ना, त्याचा खुलासा करतो. आता आपण काय लिहिलंय, फक्त अंग मेहनत. आता या अंग मेहनतीची व्याख्या, या अंग मेहनतीची व्याख्या, ही अंग मेहनतीची व्याख्या तुम्हाला खुलासा करायला पाहिजे नव्हता तुमच्या या दादा. नाही नाही, तुम्ही आता उत्तरात द्याल ना. आम्ही मी किती पंधरा तास बोललो तरी तुम्ही काय करणार आहात? तुम्ही शेवटी मंजूर करून घेणार आहात ना. माझं म्हणणं हे पटलाव येणं गरजेचं आहे, ज्याचा अभ्यास मंत्री महोदय करतील आणि उत्तर देताना मुख्यमंत्री आणि तुम्ही आणि हे नियमात काय बदल करायचा तो आम्हाला आधार मिळावा एवढंच आहे. मी काय झालंय, हल्ली त्या माथाडी चळवळीला एवढी बदनामी झालेली आहे साहेब. म्हणजे आता माथाडी कामगार, माथाडी चळवळ ही एवढी म्हणजे उदय सामंत त्यांना साक्षीला आहेत मध्यंतरीच्या काळामध्ये. हा अजून बरंच आहे, एक एक दीड दोन तास आहे अजून, काढा ना.
असं आहे की आजपर्यंत कायद्यावर बोलण्याचा रेकॉर्ड एक नाथाभाऊंचा.